आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली भाजप भूतप्रमुखांच्या बैठकीत भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून रणकंदन झाले भूमिपुत्राचा मुद्दा मांडल्यामुळे आमदार गोपीचंद समर्थकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला त्यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्त्यांनी चांगलीच धुलाई केली आज रविवारी भाजपचे पक्ष निरीक्षक देशपांडे यांच्या उपस्थितीत जत येथील डॉक्टर रवींद्र आरडी शैक्षणिक संकुल या ठिकाणी प्रमुख व शक्ती प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक का आयोजित करण्यात आली होती या बैठकीला ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी जत विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटील प्रभाकर भाऊ जाधव आपासाहेब नामद दिग्विजय चव्हाण शंकर वगैरे बसवराज पाटील यांच्यासह प्रमुख मंडळी उपस्थित होती सभेमध्ये भाजपचे प्रमुख कार्यकर्ते आपली भूमिका व विचार मांडत होते डी एस कोटी आणि जत विधानसभेची उमेदवारी देताना पक्षाने सर्वप्रथम भूमिपुत्रांनाच प्राधान्य दिले पाहिजे भूमिपुत्रांच्या पाठीशी जत तालुका ठामपणे उभा राहील अशी भूमिका मांडली यावेळी भूमिपुत्रांचा मुद्दा का उपस्थित केला असा जाप बिळोरी येथील भाजपचे कार्यकर्ते लक्ष्मण जखगोंड यांनी विचारला जखगोंड हे आमदार गोपीचंद पडळकर समर्थक असून त्यांनी वादावादीला सुरुवात केली यावेळी जत तालुका सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष बसवराज पाटील यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला प्रत्येकाला आपले मत मांडायचा अधिकार आहे ते हे ते त्यांचे विचार मांडत आहेत तुम्हाला दुसरा विचार मांडायचा असेल तर तुम्ही मांडा अशी भूमिका मांडली आम्हीही भूमिपुत्रांचे समर्थक असल्याचे पाटील यांनी म्हणताच मुचंडी येथील पडळकर समर्थक रमेश देवर्षी व्यासपीठावर धावून आले त्यांनी त्यांच्या हातातील माईक हिसकावून घेतला तसेच डायसही पाडला त्यामुळे सभेच्या ठिकाणी गोंधळ झाला तमनगौडा रवी पाटील यांचे भूमिपुत्र समर्थक कार्यकर्ते व्यासपीठावर धावून आले त्यांनी रमेश देवर्षी यांची चांगलीच धुलाई केली आमदार पडळकर समर्थक लक्ष्मण जकोंड हेही कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून येऊ लागले त्यावेळी ते त्यांनीही त्यांनाही कार्यकर्त्यांनी चांगलाच प्रसाद दिला ज्येष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप करून वादावादी थांबवली